कधी एखाद्या क्षणी तुम्हाला असं वाटलं आहे का की फक्त एक इंचाचा फटका जरी चुकला असता तर तुमचं आयुष्य संपलं असतं? कर्नाटकातील बन्नेरघट्टा नॅशनल पार्कमध्ये गुरुवारी दुपारी अशीच एक श्वास रोखून धरणारी घटना घडली आणि तिचा व्हिडिओ आता संपूर्ण देशाला हादरवत आहे. या घटनेमध्ये नेमकं काय घडलं आहे हे आपण पाहूया. पर्यटकाची बस जंगलाच्या आत जात होती. सगळेजण शांत आणि उत्सुक होते, कारण बसच्या समोरच एक बिबट्या बसला होता. काही जण त्याला नीट पाहण्याचा प्रयत्न करत होते, तर कुणी फोटो काढत होतं, कुणी हळूच हसत बोलतो. पण अचानक तो बिबट्या उठतो आणि हळूच बसच्या डाव्या बाजूने चालत जातो. क्षणभर सगळ्यांना असं वाटतं की तो निघून गेलाय, पण नाही. बिबट्या थांबतो, मागे वळून पाहतो आणि पुढच्या क्षणात तो धडधडीत उडी मारून बसच्या खिडकीवर चढतो. खिडकीला बाहेर मेटलची जाळी होती, पण जाळी आणि स्लायडिंग दरवाजाच्या मधल्या छोट्या फटीतून बिबट्या पाय आत घालतो आणि तेव्हाच बसच्या डावीकडे बसलेली चेन्नईहून आलेली एक महिला, तिचा कपडा बिबट्याच्या तोंडात अडकतो. बिबट्या त्या कपड्याला ओढण्यास सुरुवात करतो तेव्हा महिला किंचाळते. बसमध्ये सगळेजण ओरडतात, काही जण धडपडत तिला मागे ओढतात. ती महिला संघर्ष करत असते तेव्हा तिचा कपडा फाटतो आणि त्या फटीतून बिबट्याचा नखरा तिच्या हाताला ओरखडतो. रक्त वाहत होतं, पण बसमध्ये पर्यटक धडपडत खिडकीला बंद करतात. तो क्षण पूर्ण बसमध्ये थरार पसरवणारा होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करा आणि SS marathi news या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.